नमस्कार मित्रांनो, पाऊस काय आता बाहेर निघू दे नाही काय नाही. आता निवांत घरात खायचं पियाचं आणि झोपायचं, दुसरं काय काम नाही बघा. काय तर बाहेरच निघू देना पाऊस. जित्राबाला बी काय घालू बी देना आणि जित्राबाला काय खाऊ बी देना. पाऊस लय चिरी चिरी नुसतं चिरंगाट आहे, जास्त पाऊस नाही आणि काय नाही, पण दिवसभर थोडा थोडा पाऊस चालू आहे. तसल्यानं शरडाना खायला येईना आणि माणसाला बी बाहेर निघू देना. आता मी भिजत भिजत कपडे धुतले तेव्हा ओलीगार झाली मी. म्हटलं जरा फॅन खाली उभा राहावं म्हणून उभा राहिली या. वाळत म्हणलं अंग अंग तर वाळत, कुठवर कपडे तर बदलायचे, कपडे बी बदलायला सगळी भिजून पाण्यानं कालची आजची धुवून टाकली भिजलेली. आता म्हणलं अंगावर भिजले ते थोडी भिजले ते म्हणलं फॅन खाली वाळवून जरा थोडा वेळ उभा राहून वाळवावं म्हणून म्हणून उभा राहिली या. काय जित्राबाला घालू देना, आई तर हाय ती बी घालू देना. पाऊसच पडतोय, निवारा नाही जित्राबासनी काय नाही. म्हणलं आता आता भांडी धुवायची ते कपडे धुवून आली. आता ही वाळवलंय आताशी, तर अजून भांडी धुवायला बाहेर जायला लागते, अजून भिजून येते.
अगं लय मोठा पाऊस कुठं आहे ग?
पाऊसच थांबना. हा कशाला बरं येवा इथनं.
लय मोठा पाऊस आहे बाहेर.
हा का, हे असला पाऊस आहे का पाऊस?
चिरी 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 चालू.
लय थोडा पाऊस चालू आहे, पण काय रानात जायला तर रानात पाय एवढं गुडघे एवढं पाय घुसून बसत्यात. चिखलच झालाय सगळ्या रानात. बाग आताशी तर येत्रेल मारून आता पालवी फुटायला लागली, तर पावसाचा ढू झाला. आता कळी निघते का नाही, कसं होतंय कोणास ठाऊक. ऊन पडलं तर कळी निघाल नाही. दिवसभर 2-3 दिवस झाला असलंच वातावरण आहे, त्याला काय ऊनच नाही, थोडं सुद्धा ऊन नाही.
तुला काम आहे की अगं?
कशाच माझं आहे चालू असतंय, माझं काय तर काम सारखं चालू असतंय, पण मळ्यातलं महत्वाचं आहे.
हे काय हे? हं?
एवढ्या ह्या कामानं काय व्हायचं आहे आपलं? मळ्यातलं महत्वाचं आहे. पाऊस जरा उघडला पाहिजे. कसलं चक्रीय वादळ आहे कोणास ठाऊक, हे असलं उघडं नाही पण, आणि माणसाला बाहेर बी निघू दे नाही, पण जित्राबाच्या आपदा उठते एवढंच. दुसरं काय कसं आजचं उद्या होईल, पण जित्राबाला खायला येतंय का काय येतंय तेव्हा? नुसतंच पाऊस पाऊसच नुसता पडतोय.
मग काय चपात्या करायचं, कालवण करायचं, घरातच खाऊन घरात निवांत बसायचं.
होय ते तर आहे का, आपण घरात तर बसतोय, पण जित्राबाला आहे का बघा तर.
बुसकट आहे की.
आहे की, पण खायला येतंय का? काय येतंय खायला?
हम्म.
खायला येत नाही. वरनं पाऊस पडतोय, खाली ठेवा तर चिखल सगळा घाण घाण सगळा, काय हेच नाही.
हम्म.
आता मळ्यात जावं उदलंय जावं वाटतंय, पण आता जायचं कसं, चिखल सगळा मळ्यात.
जाऊया आता, ही खोळ कांबरून जायचं माग.
खोळ कांबरून भिजत जाईल एवढं काय तर भिजत जाईल, पण ती पाय राहते की चिखलात.
हम्म.
एखादा काटा एखादा मोडला आता वाऱ्यानं कसलं सगळ्या रानानं काट झाले शेलारीच.
चपल्या काढून जायचं मग. एक
एखादा काटा मोडला का एक दिवस तिथं 8 दिवस घरी बसायला लागल.
आपल्याकडे पर्याय आहे की काटा मोडल्यावर गोळ घ्यायचा, तर लावायचा काटा कुठं मोडला तर असं काड्यापिटीने ही द्यायचा चरखा बसवायचा.
काय? हा चुरका द्यायचा वे.
नाही, तुम्हाला काट्याचं माहीत नाही, पाय फाडल काटा. काटा लय बेकार असतो.
होय.
त्यामुळं काय घरातनं बाहेर निघाय काय कर्म नाही आज मेन म्हणजे. मस्त पाऊस, आनंद वाटतो पावसाचा, पण काय कर्म नाही. मळ्यात नाही गेलं करमतच नाही. काय विशेष आहे कोणास ठाऊक. मळ्यातच मळ्यात दिवसात एकदा जर का होईना जाऊ वाटतं, पण हे पावसाने जाऊच दिना पाऊस. मळा आमचा लय लांबी नाही, जवळच आहे घराच्या, पण वडाय वड्याच्या वर रान आहे आमचं, पण जाऊ दे नाही पाऊस. काय करायचं, कधी संपायचं कोणास ठाऊक चक्रीय वादळ.
आजचे दिवस असेल.
आजच्या दिवस आहे का? आजच्या दिवस असं माणसांची लग्न असल्या पावसात धरलेली माणसांनी घरी लग्न हॉलमध्ये पण नाही. काय काय माणसांची.
अगं लय आज तर लागणार तारीख मोठी आहे.
आणि असल्या पावसात माणसांना हॉल ही भेटलं नसते, धरले ते ह्याच्यात पावसात. आता कशी लग्न होईल माणसाची कुणास अपदाच आहे मोठी.
ए, काय करा.
पाऊस बी असा आहे, आता उघडलं म्हणलं आता बाहेर जायचं म्हणलं, काल आलाच डबल पाऊस. असा जाऊ बाहेरच जाऊ दिला. आता म्हणलं पाऊस चालू आहे म्हणलं घरातलं पान काम करतंय माणूस, काय असेल ते. आता उघडलाय म्हणलं आता जाणार आहे बाहेर, तर वर पाऊस आलेला आहेच. आणि ती बी मोठा बी येईना, पाणी तर भरा येईल बनलं, पण मोठा पण पाऊस काय येईना, बारकाच येतो.
मग कुठली ती शिंगाण मॅडम आलती व्हय? का?
पाऊस येतोय म्हणून थांबलेल्या घरी, मग आता उघडन मग उघडन मॅडम.
मी म्हणते पुरी शाळेत घेऊन गेली असेल.
नाही पोरी कशाला, पोरी जाय ना त्या पोरी, ती बारकी पोरं आले ती खेळायला गेले त्या उन्हा सुट्टी.
नाही. कोण बारकी आली?
ती आमच्या नंदाची.
होय.
ते मॅडम मग बसल्या, शाळा सुटलेली ना, मग शाळा सुटायच्या टायमाला आल्या घरी, म्हणले पाऊस आहे म्हणले अहो थांबती म्हणले, पण पाऊस काय उघडा ना, थोडा चिरंगा थोडा उघडला म्हणून गेल्या त्या तिथवर जाऊस तर पाऊस डबल आला. आता भिजतच गेले असते.
हम्म.
चला, मला अजून भांडी घासायची, ती भांडी घासल्यावर मला परत ब्लाऊज शिवायचा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.